आपल्या बेळंकी गावामध्ये आता 6 महिने गेल्या 2-3 वर्षापासून एवढं भयंकर प्रमाणात दारू विक्री चालू झालेली आहे आणि इथे मटक्याचा पण धंदा एवढ्या प्रमाणात खुलेआम चालू झालेला आहे. दारू विक्री एवढ्या प्रमाणात चालू झाली आहे, कुठल्याही गोष्टीचं त्यांना दडपण नाही आहे की असं त्यांनी असं खुलेआम विकतात की दारू त्यांच्याकडे लायसन असल्यासारखं विकतात. आणि असं कोणी जरी विचारायला गेलं तर त्यांनी खुलेआम सांगतात की आम्ही प्रशासनाला हप्ते देतो, असं खुलेआम बोलतात, प्रत्येक धाबेवाले बोलतात. त्याच्यामुळं स्त्रियांच्यावर बी, स्त्रिया वगैरे जेवायला जात असतील तर त्यांच्यावर पण खूप वाईट गोष्टी घडू शकतात. अशा गोष्टीमुळे दारू विक्री अशा अशा गोष्टी व्हायला लागलेत ना, तिथं जेवण करण्याला स्त्री जाऊ शकत नाहीत ह्या अशा. आणि इथं आपल्या शाळा आहेत, मुली बाहेर गावातून मुली शिकायला येतात. हे एवढं व्यसन वाढलेलं आहे की ते मुलींना पण त्रासदायक आहे. जेणेकरून ह्या गोष्टी प्रशासनानं काळजीपूर्वक लक्ष घालावे अशी आमची विनम्र विनंती आहे गावकऱ्याकडून.
आज बेळंकी गावामधील ग्रामपंचायतीला ग्रामसभा होती, पण काही कोरम पूर्ण नसल्यामुळे ती ग्रामसभा तहकूब झाली. परंतु 2-3 ग्रामसभा जो विषय जास्त रंगाला आला आहे की बिअर बारला परमिशन द्यायचं, पण जे आता सध्या गावामध्ये 2 नंबर चालू आहे ते बंद करायच्याकडे कुणाचं लक्ष नाही. आणि त्यामध्ये तुम्ही बिअर बारला जर परमिशन देत असाल तर गावची तुम्ही वाट लावायची धरले असं आम्हाला वाटते. कारण सध्या तरुण पिढी वाम मार्गाला लागली आहे. शाळेची पोरं ये जा करत असतात, तुम्ही खुलेआम दारू मटका चालू केला आहे गावामध्ये आणि त्यांच्यावर कोणा दडपण नाही झाले तरी त्यांना आता आम्ही एक आमच्या वतीनं गावकऱ्यांकडून फक्त एक इशारा देतोय त्यांना, यापुढे जर त्यांनी आमचं नाही ऐकली, प्रशासनानं नाही ऐकली, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल एवढं सांगतो.